6 लाखाच्या चोरीच्या तब्बल 21 मोटरसायकल चोरट्याकडून हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून दमदार कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली व भिलवडी संयुक्त पोलिसांनी कारवाई करत तब्बल 6,63,000च्या 21 मोटरसायकली हस्तगत करण्यात आली. याबाबत गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहिती अनुसार सिद्धिविनायक चौक, सांगली येथे सांगलीवाडी कदमवाडी रस्त्यावर एक व्यक्ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सुदीप चौगले, वय वर्ष 37, राहणार पाटील गली, भिलवडी, तालुका पलूस यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी माळवाडी येथे मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. जिल्ह्याच्या इतर ठिकाणासुद्धा मोटरसायकल चोरी केलेल्याचे सांगितले. त्यानुसार वसगडे येथे शेतामध्ये त्यांनी ठेवलेल्या 9 मोटरसायकल जप्त करण्यात आला. भिलवडी पोलिसांनी अधिक माहिती घेऊन इतर ठिकाणाहून 12 मोटरसायकल जप्त केले असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली व भिलवडी विभाग पोलीस स्थानकाकडून चांगली कामगिरी केल्याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. पोलीस विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे, ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, नागेश कांबळे, बसवराज शिरगुपे, संदीप पाटील, अतुल माने, प्रवीण सुतार, संतोष जाधव, कॅप्टनसाहेब गोंडवाडे, विवेक साळुंके पथकातील आदी पोलिसांनी ही कामगिरी केल्याबद्दल सर्वांच्याकडून स्तुती केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर 79/2024 या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण 21 मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर, सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.